त्याने या कामांचा पाठपुरावा केला का, हा कधीतरी प्रश्न हा नागरिकाने उभे असणाऱ्या सर्व नगरसेवकांना विचारला पाहिजे, या मताचा मी आहे. ह्याचं कारण असं आहे की ज्यावेळी आपण लोकांची सेवा करण्यासाठी लोकांचा नगरसेवक म्हणून आपण जर उभे राहणार असाल तर सातत्याने लोकांच्या संपर्कात राहावं लागतं, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभाग असावा लागतो. या सर्व गोष्टी आपण कधी या चार वर्षामध्ये केल्या आहात का, हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. आणि मग आम्ही जर या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून, केसरकर साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्याचे सुपुत्र, या वेंगुर्ल्याचे सुपुत्र, महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय उदय सामंत साहेब हे सुद्धा सातत्याने याच पद्धतीने शिवसेना पक्षाचे माझे पदाधिकारी असतील, वेंगुर्ल्यातलं कुठचंही काम असेल तर ते सातत्याने मंत्रालय स्तरावरती प्राधान्याने करण्याचं काम ते या ठिकाणी करत असतात. मग मला सांगा, गेल्या चार वर्षामध्ये आम्ही काय केलं, कशा पद्धतीने वेंगुर्ला शहरामध्ये विकास केला, कोणकोणत्या प्रभागामध्ये काय काम केलं, हे आम्ही जनतेला चार दिवसापूर्वी संपूर्ण नगरपालिका क्षेत्रामध्ये या पद्धतीने एक पुस्तिका काढली आणि मग प्रत्येक प्रभागामध्ये आमचं काम किती कोटीमध्ये आहे ते आम्ही सांगितलं. याच्यामध्ये आमची काय चूक आहे का? जर अशा पद्धतीचं नियोजनबद्ध असं काम जर आम्ही शहरामध्ये केलं असेल शिवसेना पक्षाच्या माध्यमातून केसरकर साहेबांच्या आशीर्वादाने, आणि जे जे भाग, जे जे क्षेत्र, ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला प्रगती करायची आहे, ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपला निधी द्यायचा आहे, तो निधी देत असताना संबंधित मंत्र्याकडे पाठपुरावा करण्याचं काम हे आम्ही केसरकर साहेबांच्या माध्यमातून केलं आहे. आज मी मगाशीच आदरणीय पालकमंत्री महोदयांची प्रेस कॉन्फरन्स पाहिली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये पालकमंत्री महोदय बोलले की सचिन वालावलकर सुद्धा सातत्याने कामानिमित्त माझ्याकडे येत असतात आणि ज्या कामांचा ते पाठपुरावा करतात ते काम सुद्धा मी करत असतो. मला खरोखरच मनापासून बरं वाटलं. कोणीतरी राज्याच्या मंत्री महोदयांनी, कोणीतरी या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी माझं कौतुक केलं आणि त्यांनी सर्वांना सांगितलं की खऱ्या अर्थाने या वेंगुर्ल्या शहरामध्ये जर काम कोण करत असेल तर तो सचिन वालावलकर करतो, ह्याची एक प्रत्यक्ष त्यांनी दखल घेतली. याबद्दल मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. कारण हे काम करत असताना याच्या मागे दीपक केसरकर साहेब सातत्याने जे जे काम असेल ते काम त्यांच्या लेटर हेडवर त्या ठिकाणी निवेदन घेऊन आम्ही पुढे जात असतो.
आमचा ज्या ज्या मंत्री महोदयांकडे गेली पंधरा वर्ष सातत्याने अशा पद्धतीचे कामं करत असताना मंत्री महोदय असतील, त्यांचे त्या ठिकाणी पी एस असतील, सेक्रेटरी असतील, सर्व क्षेत्रामध्ये सर्व विभागामध्ये ओळखी असल्यामुळे या ठिकाणी मंत्रालय स्तरावर वेंगुर्ला शहराचं असेल, सावंतवाडीचं असेल, दोडामार्गचं असेल, कोणत्याही तालुक्याचं कोणत्याही या ठिकाणी भागाचं काम करत असताना केसरकर साहेबांमुळे त्या ठिकाणी आम्हाला अडचण येत नाही. म्हणून सातत्याने अशा पद्धतीचं काम करण्यासाठी आम्ही गेले अनेक वर्ष ही मेहनत करत आहोत. त्याबद्दल मला जास्त काय सांगायचं नाही. सातत्याने एकच गोष्ट जर परत परत नागरिकांना सांगत राहिलो तर त्यांना सुद्धा त्याचा राग येतो. परंतु आपल्या माहितीसाठी सांगतो की वेंगुर्ला शहरामध्ये जी जी कामं केली, ज्या ज्या कामांच्या माध्यमातून निधीची पूर्तता करण्यासाठी आम्ही केसरकर साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळ्या मंत्र्यांकडे, वेगवेगळ्या विभागांकडे पत्रव्यवहार केला, म्हणूनच एवढा मोठा निधी वेंगुर्ल्या शहराला प्राप्त होऊ शकला. आणि नुसता निधी प्राप्त झाला नाही तर ते काम सुद्धा पूर्णत्वास आम्ही नेलेलं आहे. म्हणून मतदारांकडे गेल्यानंतर मतदार आम्हाला जर विचारलं की आपणाला मतं मागण्याचा अधिकार काय, तर तो अधिकार म्हणजे असा आहे की गेल्या चार वर्षामध्ये शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातून ही प्रत्येक प्रभागामध्ये ज्या पद्धतीची आम्ही विकास कामं केलेली आहेत. बाकी सर्वजण सांगतात की आम्ही या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी जातो आहे. बाबा विकास काय आहे, काय विकास केला, कशा पद्धतीने विकास केला, चार वर्षामध्ये कोणी किती पैसे दिले, कोणते त्या ठिकाणी रस्ते झाले, कोणती गटारं झाली, कोणती पाण्याची व्यवस्था झाली, हे तर आपण सांगितलं पाहिजे. परंतु मी या स्टेजवरून दोन तास न बघता सांगू शकतो की या शहरामध्ये कोणत्या प्रभागामध्ये कोणतं काम झालं, कोणत्या प्रभागामध्ये कोणत्या कामाची आवश्यकता आहे, कोणतं काम प्रगतीपथावर आहे, कोणतं काम या ठिकाणी आम्ही करण्यासाठी साहेबांकडे दिलेलं आहे, या प्रत्येक कामाचा लेखाजोखा आज माझ्या डोक्यामध्ये आहे. मला काही पुस्तक वाचण्याची आवश्यकता नाही, कुठच्याही ऑफिसरकडे जाऊन माहितीच्या अधिकारात माहिती घेण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक काम डोक्यात आहे. याचं कारण असं आहे की आपल्याला शहराबद्दल, आपल्याला लोकांबद्दल आदर असावा लागतो. आपण लोकांशी नम्रपणे बोललं पाहिजे, नम्रपणे वागलं पाहिजे. लोकांचे छोटे छोटे प्रश्न असतात. वेंगुर्ला मार्केट असेल, वेंगुर्ल्याचं भाजी मार्केट असेल, वेंगुर्ल्याचं मच्छी मार्केट असेल, कशामुळे होऊ शकलं? खरंच आज बोलण्याची वेळ आलेली आहे. कशामुळे होऊ शकलं? आज एवढा मोठा प्रकल्प त्या ठिकाणी झाला. वेंगुर्ला शहराची त्या ठिकाणी अनेक वर्षाची इच्छा होती की भाजी मार्केट झालं पाहिजे, भाजी मंडई झाली पाहिजे, मच्छी मार्केट झालं पाहिजे. परंतु हे जर वेंगुर्ला नगरपालिकेचे दोन्ही रोड अनेक लोकांना माहिती नाही आहे, अनेक लोकांना याबद्दल आम्ही हे केलं, आम्ही ते केलं याची पेपरबाजी आम्ही करत नाही, कोणत्याही व्हॉट्सअपवर आमचा फोटो टाकत नाही. परंतु जर कदाचित हे काम करत असताना कशामुळे झालं हे लोकांना सांगण्याची आज वेळ आहे. वेंगुर्ला नगरपालिकेमधले बॅरिस्टर खर्डेकर रोड आणि बॅरिस्टर नाथपै रोड हे दोन्ही रोड मी स्वतः या ठिकाणी पाठपुरावा करून केसरकर साहेब या राज्याचे मंत्री असताना सातत्याने वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, रत्नागिरी असेल, कोकण भवन असेल, मंत्रालय असेल, या सर्व ठिकाणी या रस्ता हँडवर्क करण्यासाठी जवळजवळ सहा महिने सातत्याने प्रयत्न केले. अधिकारी वर्गांना भेटलो, ज्या ज्या ठिकाणी अडचणी यायच्या त्या त्या ठिकाणी केसरकर साहेब फोन करायचे, दोन मिनिटात त्या ठिकाणी काम व्हायचं. मग हा जर रस्ता हँडवर्क झाला नसता, हा जर रस्ता नगरपालिकेकडे वर्ग झाला नसता तर वेंगुर्ला शहरातलं भाजी मार्केट असेल, मच्छी मार्केट असेल, होऊ शकलं असतं का? मग हे कोणामुळे झालं, कशामुळे झालं याचा कधीतरी आपण विचार करणार आहात का? म्हणून आम्ही फक्त ॲडव्हर्टाईज करत नाही, आम्ही फक्त व्हॉट्सअपवर जात नाही, आम्ही फक्त आम्हीच केलं माझ्याशिवाय होऊ शकत नाही असं आम्ही सांगत नाही. परंतु कधीतरी या लोकांना कळलं पाहिजे. आज माझ्या या दोन्ही रोडमधले जे जे माझे नागरिक आहेत, जे जे वेंगुर्ल्याचे रहिवासी आहेत, शंभर वर्ष त्यांचं घर असेल, दीडशे वर्षाचं घर असेल, दुरुस्त करू शकत नव्हते, ते पाडू शकत नव्हते. ते पाडायचं असेल, ते दुरुस्त करायचं असेल तर त्यांना परवानगी मिळत नव्हती. कशामुळे झालं हे? कशामुळे हा विकास होऊ शकला? त्याचं कारण असं आहे की हे दोन्ही रोड वेंगुर्ला नगरपालिकेच्या ताब्यात आल्यामुळे आज नगरपालिका सेंटर पासून नऊ मीटरवर त्या ठिकाणी परवानगी देऊ शकते. त्याचमुळे हे मच्छी मार्केट झाले ना. कधीतरी होय म्हणा, कधीतरी आम्ही केलंय त्याचे गुणगान गा. आज पालकमंत्र्यांनी मान्य केलंय, याच्याबद्दल मला आनंद आहे. पण जे कार्यकर्ते आपले आहेत, जे आपले पदाधिकारी आहेत, ते कधीतरी सांगणार की नाही मच्छी मार्केटचं उद्घाटन झालं, भव्य दिव्य उद्घाटन झालं, उद्घाटनाला सुद्धा मला बोलवलं नाही.
उद्घाटनाला आमचं नाव पण घेतलं नाही. चालेल, आम्हाला त्याबद्दल काही वाईट वाटलं नाही, कारण आम्ही जे काम करतो, आम्ही जे लोकांची सेवा करतो, ती सेवा आम्हाला कोणत्याही मिरवण्यासाठी नको आहे. सातत्याने आपण लोकांसाठी काम केलं पाहिजे, सातत्याने लोकांवरचा आनंद आपण बघितला पाहिजे. या मनोभावे सेवेने केसरकर साहेब या ठिकाणी वागतात आणि तोच वारसा घेऊन आम्ही सातत्याने हे काम करत असतो. परंतु आज खऱ्या अर्थाने वेंगुर्ला नगरपालिकेतील व्यापाऱ्यांचा सुद्धा मी सांगतो, गेल्या अनेक वर्षात दोन वेळा या व्यापाऱ्यांवरती नोटीस बजावली. बजावली आहे की नाही हे खरं त्यांनी सांगावं. आणि ही नोटीस बजावल्यानंतर माझ्या शहरातल्या व्यापाऱ्यांना आपण त्या ठिकाणी हलवू शकणार नाही, त्यांची दुकानं आपण पाडायची नाहीत, त्यांच्यावर अन्याय होता कामा नये म्हणून कोण लढला, कोण मंत्रालयात घेऊन गेला, कोणी त्या ठिकाणी स्थगिती आणली, कोणी केसरकर साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न केले, कधीतरी सांगा, कधीतरी वेंगुर्ले वासियांना कळून दे. वेंगुर्ले वासियांचे छोटे छोटे व्यापारी आज ज्या ठिकाणी भाजी मंडई होती त्या ठिकाणी छोटे छोटे व्यापारी होते, पंधरा वर्षाची एकदम त्यांना त्या ठिकाणी रक्कम भरायला सांगितली. त्यावेळी तत्कालीन नगरविकास राज्यमंत्री भास्कर जाधव साहेब होते, कोणत्याही आज पक्षामध्ये असो. त्यावेळी मी सर्व व्यापाऱ्यांना मुंबईला घेऊन गेलो, केसरकर साहेबांच्या माध्यमातून त्यांना निवेदन दिलं. हजारो रुपयाची त्या ठिकाणी हे आपल्याला मूल्य भरावे लागेल अशा पद्धतीची नोटीस या सगळ्या व्यापाऱ्यांना काढली. कोणी बाबा थांबवलं ते, कोणी ती दिलेली जी रक्कम होती ती शून्यावर आणली, कधीतरी या ठिकाणी सांगा. हे सर्व प्रश्न आम्ही लोकांच्या प्रेमापोटी, लोक या ठिकाणी जे स्वतःचं कष्ट करून या ठिकाणी कमवतात, आपला घाम गाळून या ठिकाणी सातत्याने माझे भाजी मार्केटमधील व्यापारी असतील, भाजी विक्रेते असतील, फुल विक्रेते असतील, त्यांच्या प्रश्नासाठी सातत्याने वेंगुर्ला नगरपालिका असेल, मुख्याधिकारी साहेब असतील, या ठिकाणी प्रशासक म्हणून काम करणारे प्रांत साहेब असतील, सातत्याने त्यांच्याकडे गेलो. छोटे छोटे प्रश्न असल्यानंतर या प्रश्नावर त्या ठिकाणी त्यांच्याकडून सोडवून घेतले. कधीतरी त्या व्यापाऱ्यांनी आज असणारे आमचे जे अनेक पक्षाचे पदाधिकारी आहेत, कधीतरी त्यांच्यापर्यंत पोहोचले होते का? कधीतरी त्यांचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवला होता का? कधीतरी विचारा. आज आपण मतदान मागताय, मला मत द्या म्हणून सांगताय, कोणता अधिकार आहे आपल्याला मत मागण्याचा? जे काम आम्ही लोकांसाठी केलं, जे काम ज्या पद्धतीने आम्ही केलं, शिवसेना पक्षाचे माझे सर्व पदाधिकारी, शहर प्रमुख असतील, आमच्या महिला भगिनी असतील, सर्वजण सातत्याने लोकांचा पाण्याचा प्रश्न असेल, लोकांचा गटाराचा प्रश्न असेल, लोकांचा वॉलचा प्रश्न असेल, ओडखोल सारख्या भागामध्ये किती कोटीची कामं केली, वीस वर्षामध्ये कधीही नगरसेवकाने काम हे ओडकोल भागामध्ये केलं नव्हतं. आज किती कोट्याधी रुपयाची कामं आम्ही या ओडकोल भागामध्ये केली. लोकांना विचारा, पत्रकारांच्या माध्यमातून विचारा, माहितीच्या अधिकारात विचारा, कधी वीस वर्षामध्ये एवढं काम झालं का? कधी अशा पद्धतीनं लोकांच्या तोंडावरचा आनंद कधी आपण बघितला आहेत का? कधीतरी जावा ओडकोलमध्ये, तो उंच सकल भाग आहे, कोण तिकडे जातही नाही, कोणाला तो मार्गही माहीत नाही. आज वेंगुर्ला शहरातले रस्ते, एकही रस्ता खड्डेमय नाही. मी आपल्या परत एकदा आपल्या माहितीसाठी सांगतो, गेल्या या वर्षी बावीस दिवस अगोदर पाऊस झाला, सगळी टेंडर झाली होती. केसरकर साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी वैशिष्ट्यपूर्णामधून सगळ्या रस्त्यांना पैसे दिले होते. साडेपाच कोटी रुपयाचे फंड हा फक्त रस्त्यासाठी होता. मला सांगा, कधीतरी माहितीच्या अधिकारात चांगला उपयोग करा, माहितीच्या अधिकारात विचारा, वेंगुर्ला शहरातले किती रस्ते मंजूर झालेले आहेत, किती रस्ते त्या ठिकाणी मंजूर होऊन कामं पूर्ण झालेली आहेत. आज सुद्धा रस्त्याचं काम सुरू आहे. पाऊस लवकर आला आणि अजूनपर्यंत पाऊस संपतच नाही, म्हणून वेंगुर्ला शहरातले काही रस्ते होऊ शकले नाहीत. कारण जर पावसामध्ये सुरू केले तर परत आहेतच की पाऊस आहे आणि हे रस्ते मुद्दाम करतायत वाहून जाण्यासाठी, म्हणून रस्ते झालेले होते. परंतु आपल्या माहितीसाठी सांगतो, प्रत्येक गल्लो गल्लीचा रस्ता मला पाठ आहे. वेंगुर्ला शहरातल्या कुठच्या भागामधलं सिमेंटीकरण आहे, कोणत्या भागामध्ये खडीकरण आहे, कोणत्या भागामध्ये डांबरीकरण झालेलं आहे, कोणत्या व्हाळीचं काम पूर्ण झालेलं आहे, कोणतं टेंडर त्या ठिकाणी झालेलं आहे, सगळं या ठिकाणी आम्ही आमच्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही हा पाठपुरावा सातत्याने करत आलो आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा करत राहणार. याचं कारण असं आहे की आपणा सर्वांना खात्री झालेली आहे की वेंगुर्ला नगरपालिकेचा विकास हा केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे असणारे माझे उमेदवार, शिवसेनेचा आमचा असणारा नगराध्यक्षाचा उमेदवार या ठिकाणी प्रचंड मताने निवडून येणार आणि यांच्या मागे आपले सर्वांचे आशीर्वाद आहेत याची मला खात्री आहे. मित्रांनो, खरं तर माझ्याकडे बोलण्यासारखं खूप आहे. अनेक जण या ठिकाणी शिंदे साहेबांच्या येण्याची वाट बघतायत, काही कारणामुळे त्यांना लेट झालाय, थोड्याच वेळात त्या ठिकाणी येतील. या ठिकाणी केसरकर साहेब सुद्धा या वेंगुर्ल्या शहरासाठी, या वेंगुर्ल्याच्या बंदरासाठी, कारण काही थोड्या गोष्टी त्यांच्यासाठी राखून ठेवतो. सगळंच जर मी बोललो तर त्या ठिकाणी केसरकर साहेबांना बोलायला काही शिल्लक राहणार नाही, कारण त्यांचं जो विजन आहे ते फार मोठं आहे.
त्यांनी जे कामं केली आहेत त्यांचा जो दूर दृष्टिकोन आहे तो फार मोठा आहे. पर्यटनाच्या माध्यमातून ते नेमके काय करणार आहेत, या भागातल्या लोकांना कसा रोजगार देणार आहेत, या ठिकाणी ताज हॉटेल कशा पद्धतीनं पुढचं त्याची आखणी आहे, या ठिकाणी वेंगुर्ला बंदरवर तीस कोटी रुपये जेटीचं काम चालू आहे, ते काम कशा पद्धतीनं झाल्यानंतर पुढे त्याचं साहेबांच्या माध्यमातून कोणते आणखीन उद्योग येणार आहेत, या सर्व गोष्टी आपण केसरकर साहेब आपल्या माध्यमातून सांगतील. परंतु तळागाळातल्या कार्यकर्त्याला, तळागाळातील माझ्या नागरिकांना सातत्याने पाण्याचा प्रश्न असेल, नारायण तलावसारखा भाग, कोणाच्या तरी भाषणामध्ये मी काल ऐकलं कुठच्या तरी प्रेस कॉन्फरन्समध्ये की नारायण तलावाचं काम आम्ही केलंय. बाबांनो सांगा तरी, दहा वर्ष नारायण तलावाकडे कोणी पाहिलं नाही. दहा वर्ष त्या ठिकाणी नारायण तलावाची एवढी झाडी वाढली आहे, कधी तिथे कोण गेला नाही. मग तुम्ही बाबा नेमकं काय केलं? नारायण तलावाच्या कामाच्या संदर्भात मी केसरकर साहेबांना चार महिन्यापूर्वी सांगितलं की साहेबांना कोणती चुकीचा ब्रीफ करत होतं की त्या ठिकाणी कोर्ट केसेस आहेत, आपण काय करू शकत नाही. परंतु लोकांच्या करता जर काम करायचं असेल, लोकांच्या करता खऱ्या अर्थाने जर त्यांना न्याय द्यायचा असेल, लोकांचा प्रश्न आपल्याला जर सोडवायचा असेल तर कोणत्याही पद्धतीनं त्या ठिकाणी पुढे आलं पाहिजे. सातत्याने मंत्रालय स्तरावरती मंत्री महोदय असतील, सचिव असतील, यांच्याशी चर्चा करावी लागते आणि हे निर्णय घ्यावे लागतात. म्हणून साहेबांनी त्या ठिकाणी पाणी पुरवठा मंत्र्याकडे बैठक घेतली चार महिन्यापूर्वी आणि निर्णय केला की आज नारायण तलावाचं काम गेले दहा वर्ष बंद आहे, याच्याकरता किती पैसे लागणार? पहिल्या टप्प्याचं काम चौऱ्याहत्तर लाख रुपयाचं, याच मंत्रालयात मी त्याला साक्षीदार आहे. केसरकर साहेब होते, मुख्याधिकारी होते, सर्वांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी त्या कामाला मंजुरी दिली. चौऱ्याहत्तर लाख मंजूर केले. पहिल्या टप्प्याचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली. आता दुसऱ्या टप्प्याच्या कामाला सुद्धा केसरकर साहेबांनी खनिकर्म विभागातून जो बावीस ते पंचवीस कोटी रुपये हा निधी आपल्याला या ठिकाणी खनिकर्म विभागामार्फत मिळतो, केसरकर साहेबांना मिळतो. कोणतरी मग सांगेल तो राज्य सरकारचा पैसा आहे. शेवटी पैसा हा सरकारचाच असतो. सरकारचा जरी असला तर आम्ही सर्वजण जो टॅक्स भरतो त्याच्यातूनच जमा होतो. हो, पण त्यांच्याकडे जावं लागतं, निवेदन द्यावं लागतं, त्या ठिकाणी काय करायचं आहे ते सांगावं लागतं. उगीच या ठिकाणी घरात बसून, या ठिकाणी नुसतं गाडीमध्ये फिरून, नुसतं मंत्र्यांबरोबर फोटो काढून ही विकास कामं करू शकत नाही. याच्यासाठी जो पाठपुरावा पाहिजे तो आम्ही सातत्याने करतोय. नारायण तलावाचं काम पुढच्या एक वर्षाच्या टप्प्यामध्ये सुद्धा अडीच कोटी रुपये देऊन ते पूर्ण करणार आहोत. या मतदारसंघामध्ये आमचे नगराध्यक्ष आणि त्यांचे चार नगरसेवक येतात.
त्यांना मी सांगू इच्छितो की गेली अनेक वर्ष माझा दाभोसवाडाचा भाग असेल, माझा गिरपवाडाचा भाग असेल, बंदर रोडचा भाग असेल, या ठिकाणी पाण्याचा प्रवाह कमी आहे, तो फार उंचावटा असल्यामुळे त्या ठिकाणी पाणी जात नाही. परंतु नारायण तलावाचं काम ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न हा शंभर टक्के मिटणार आहे. त्यामुळे अनेक असे प्रश्न माझ्या डोक्यामध्ये आहेत, सर्व बोलायला गेलो तर खूप वेळ होईल, म्हणून आपल्याला जाता जाता एकच सांगतो, वेंगुर्ले वासियांची सेवा करण्याचं, प्रत्येक नागरिकाचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही अहोरात्र या ठिकाणी मेहनत करतो. केसरकर साहेबांचे आशीर्वाद असल्यामुळे मंत्रालय स्तरावर आम्हाला जाता येतं, अनेकांच्या ओळखी होतात. या ओळखींच्या माध्यमातून जी जी कामं समोर येतील ते ते कामं करण्यासाठी आम्हाला त्याची मेहनत घ्यावी लागते आणि त्याच्यामध्ये आम्ही सक्सेस होतो. त्यामुळे खऱ्या अर्थाने भविष्यामध्ये सुद्धा मला खात्री आहे की माझ्या वेंगुर्ला नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक सर्वजण निवडून येतील आणि निवडून आल्यानंतर त्याच जोमाने आम्ही या वेंगुर्ला शहराचा विकास करणार अशी आपल्याला खात्री देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.